तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? एका नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत करतो. ऐक, काय झोप लागते आणि मुंबईत जरा गारवा पडायची सुरुवात झालेलीच आहे तेवढ्यात. तर आता उठूया, फ्रेश होऊया आणि मग आपल्या दिनचर्या व्लॉगची सुरुवात करूया. तर आता झाली आहे गुड मॉर्निंग आपली पावणे अकरा वाजता. ऐक, फ्रेश आणि होऊया आणि मग मार्केटला जायचं दादरला. आणि गावची सिरीज आता आपली संपली, परत कधी गावी जाणं होते ते बघू. आणि आता आपण उठून फ्रेश होऊया. फ्रे आई नाश्ता बनवते, दादा फ्रेश होतोय, आता आपण पण होऊया. So now ready to go. तर जाऊया आपण दादरला, भाजी मार्केट आणूया, भाजी आणूया. आणि आज संडे स्पेशल असल्या कारणाने बघू नॉनव्हेजचं काय होतंय काय, मग तिथं जाऊन आपण आईला फोन करूया. आणि हा तिथं जाऊन बघू काय कसं काय आहे, काय कुठं काय अजून काय अजून काय दिवसात होतंय काय नाही होतंय बघू. दादरला जायचं कारण असं की जर इथल्या लोकल मार्केटमध्ये गेलो तर भाज्या भरपूर महाग देतात, पन्नास रुपये साठ रुपये जुडी मेथीची, आणि दादरमध्ये वीस रुपये डायरेक्ट एवढा फरक पडतो. म्हणून दादरला जायचं कारण हे असं आहे. आता जरी दादरला ट्रॅफिक असलं तरी पण बरं पडतं, एवढा काय फरक नाही पडत. आता जाऊया. हा कसे आहेत ते? आणि ते चांगले द्या. अडीचशे ना झाले. आज आल्यापासून शिंका चालू झाल्यात आणि आज भाजीच काय दिसत नाही, जास्त भाजीच अवेलेबल नाही आज. तर आता निघालो निघालो दादरवरून आणि जाम मिरची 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 सगळीकडं. आणि भाज्यांची प्राईस पण भरपूर महाग, पाव किलोच काहीतरी तीस चाळीस रुपये. ज्या हिशोबाने आलो होतो दादरला कमी असतील. आता जर लोकल मार्केटला विचारायला गेलो आपण तर भरपूर मग पाव किलोच काहीतरी एक दहा वीस रुपयांनी जास्त असेल. आणि एक तर भाज्या पण नव्हत्या मार्केटमध्ये. फरसबी घेवडा ऐंशी रुपये अर्धा अर्धा किलो आणि असं होता. काय ग. आणि ऊन पण भरपूर होतं. आता निघूया घरी आणि घरी जाऊन मग आपलं पुढचं काय कार्यक्रम असेल तो कळवतो. आलोय घरी, म्हणजे आता वर जातोय. जाम ट्रॅफिक सगळीकडे खोदून ठेवलं नाही आहे, त्याच्यात रस्ते छोटे आणि ऊन ऊन भयानक प्रचंड प्रमाणात ऊन. ए गोरा दिसतो मी. ऊन प्रचंड प्रमाणात आहे. भूक लागली, भूक परत. तर दुपार झाली आणि आता जेवण घ्या मस्तपैकी. आणि घावणे बनवला आणि व्हेज कोल्हापुरी आहे. कांदा, त्याच्यावरती लिंबू आणि एक असं मस्तपैकी असं वरून हळूच हातानं टाकलेलं मीठ. आता ते आपण जेवूया, अन्न प्राशन करूया. घावणे, कांदा, त्याच्यावर मीठ, लिंबू आणि पनीर, पनीर व्हेज कोल्हापुरी पनीर. तर दुपारचं जेवण, त्याच्यानंतर थोडं एक काम होतं ते केलं आणि मग आत्ता मस्तपैकी फ्री झालो. तर बोलूया एक चर्चासत्र होऊन जाऊ दे. तर गेले काही दिवसपासून मुंबईत भरपूर काय काय घडामोडी घडल्यात आणि त्यातमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब ह्यांचा अल्गोरिदम पण तुमचं पण चेंज झालं आहे की फक्त माझंच झालं आहे? चार्जरची वायर बाजूला करूया. तुमचं पण चेंज झालं की माझंच झालं मला कळत ना. कंटिन्यू वन साईड इंस्टाग्रामला राहुल गांधी यांच्या रील्स येत आहेत. इलेक्शनचं एक बिहारचा ते इलेक्शन वाटत चालू आहे, तर त्याच्याबद्दल सगळं इलेक्शनचंच रील वर रील येतात सगळ्या एक झालं आहे. दुसऱ्या बाजूला डॅनी पंडित, काय क्रिएटर आहे, काय क्रिएटर आहे, फक्त तीन रील. ओ एक मिनिट, आई आवाज देते. फक्त तीन रील. ऑलरेडी तो गेले सात ते आठ नऊ वर्ष कॉन्टेंट क्रिएटरमध्ये आहे. मला जास्त माहीत नाही डॅनीबद्दल, आणि पण तीन रीलने तो आधीच पीकवर होता, पण त्या तीन रीलने अजून तो पीक गेला. पण त्या कुठल्या काय रील म्हणजे एक एक ती रांगोळी का असतात ना, झटपट पटापट, ते एक. दुसरी म्हणजे त्या साऊथ इंडियन आपल्या इंस्टाग्रामच्या अल्गोरिदमवर सगळे बघतात, सगळ्यांनाच येत असणार, असं कोणाच नाही की त्या रील तसं येत नाहीत. त्या एक कल्चरल तो डान्स आहे, त्या म्हणजे त्या लेडीज नाचतात, आणि तिसरी म्हणजे ती एक जॅपनीज आहे, ते पीठ हे करताना तो हातोडा मारतो ती रील. ह्या तीन रील ती सेकंडवाली होती ज्या म्हणजे ते डॅनी नाचलाय त्या तशी साडी बिडी घालून, ती अनएक्सेप्टेड होती, कुणालाच माहीत नव्हतं काय आहे ती रील. म्हणजे जे ओरिजिनल आहे त्याच्यापेक्षा ती व्हायरल झालेली आहे रील त्याची. त्या रीलवरून मग ते ओरिजिनलच्या कधी कधी शोधात येतात, काय त्याच्यावर ते गाणं बनवलंय, मिक्स बनवलंय. माझ्या कॉन्टेंट क्रिएटरची ताकद काय आहे, कुठला पण कधी पण पीक जातं तेच. आणि त्याच्यासोबतच मुंबईमध्ये आता काय घडामोडी चालू आहेत, दोन तारखेला काहीतरी इलेक्शन डिक्लेअर केलेलं आहे दोन डिसेंबरला. त्याच्यानंतर रेल्वेनं त्या दिवशी अचानक हे घेतलं मोर्चा, असे काही मुद्दे आहेत. तर आता बोललो की डेली लाईफचे आता ब्लॉग बनवू, तर हे जे डेलीचे मुद्दे आहेत तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत असेल ते खाली कमेंटमध्ये लिहा. कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला कशाबद्दल अजून काय माहिती, मला जे काय माहिती नाही ते तुम्हाला माहिती आहे, म्हणजे त्याच्याबद्दल मी विश्लेषण करून एक माहिती पूर्ण बघू शकतो असं. तर बस बाकी असं काय नाही. आजच्या दिवसात संडे आहे, मस्तपैकी घावण्याचा बेत केला होता आहे ना, घावणे व्हेज कोल्हापुरी, पनीर व्हेज कोल्हापुरी. आणि आता असं अजून कायच नाही, कारण की घरीच आहे, कुठं काय जाणं नाही झालं काय नाही. आणि डेली रुटीन आता हे असंच आहे, घरातच असणार, कुठं बाहेर गेलो तर त्याचे व्लॉग येणार, अजून कुठं काय दुसरीकडे फिरायला गेलो त्याचा व्लॉग येईल. पण एक जानेवारीच्या एक तारखेपासून अजून एक आहे जे शॉर्ट्स व्हिडिओ मी बंद केलेले मिनी व्लॉग, तर त्याचा एक चालू आहे की ते परत एकदा चालू करावेत आणि ते इंस्टाग्राम आणि फेसबुक इथं अपलोड करायचे. आणि आपले हे मोठे व्लॉग आहेत तर ते यूट्यूबला. तर एक असंच आता माइंडसेट चालू आहे, कारण की मी ते कारण की दोन्ही पण एकाच वेळी दोन्ही आहे, त्याला स्क्रिप्ट द्या, त्याला बॅकग्राऊंड आवाज द्या, मग ते मागं पुढं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं भरपूर व्हायचं, म्हणून मी ते बंद केलं होतं. आणि फक्त आता एक आपला यूट्यूबवरतीच एक मोठे लाँग व्हिडिओ आहे तर त्याच्यावरती फोकस केला होता. पण सांगण्यात येतं की आणि काय की अजून बोलतात की हिंदीमध्ये चालू कर तू, हिंदीमध्ये चालू कर. हिंदीमध्ये चालू करण्याचा काय संबंध येत नाही, म्हणजे असं हे करू शकतो. मध्ये ट्राय केलं होतं, गावाला गेलो होतो तेव्हा, पण मला ते बोलता येत नाही, विचार करून आठवून आठवून बोलावं लागतं, मग त्याच्यासाठी अजून मी प्रिपेअर नाही आहे. तर हिंदीचा अजून काय संबंध येत नाही, हिंदी होईल करू इन फ्युचर. आपल्याला म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या म्हणजे काही कोकणातील संस्कृती बोला, गाणे बोला, जागा बोला, तर ते एक पूर्ण संपूर्ण भारताला माहिती तर आहे, पण अजून माहिती करण्यासाठी मग आपल्याला हिंदी बोलायला लागणार. मग ते अजून काय माझा विचार नाही तेवढा, ते झालं पुढचं भरपूर. पण आत्ता तरी मराठीवरच फोकस, माय मराठी. तर बस, बाकी एवढं अजून काय नाही. तर हा एक डेली ब्लॉग अजून रुटीन असं काय नाही. सकाळी उठलो, फ्रेश झालो, भाजी आणायला गेलो. मार्केटमधला मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण की मला वाटलं बॅक कॅमेरा चालू आहे, पण तो फ्रंट कॅमेराच होता. त्याच्यानंतर मग बोललो की आता जेवढ्या फुटेज आहे तर ते असू दे, एवढं काय होत नाही. आणि तरी भाज्यांचे रेट हे जरा महाग झाले आहेत. अजून बोलले की अजून थोडे दिवस होतील. पालेभाज्या पण जरा महाग आहे, मेथी बिथी, पालक आणि स्वस्त आहेत, वीस रुपये जोडी आहे. आणि बस, बाकी अजून काय नाही. तर एवढंच बोलून मी हा ब्लॉग संपवतो. तर कसा वाटला ब्लॉग हा नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता लवकरच आपले दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला पण मला पण. दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे, तर लवकर लवकर सगळ्यांना सबस्क्राईब करा सांगा, शेअर करा, जास्तीत जास्त पसरवा. आणि आता डेली लाईफचे व्हिडिओ हे असेच येत राहणार. त्याच्यामध्ये नवीन नवीन काय डेली लाईफचे म्हणजे आता रोजचे मुद्दे काय असतील, राजकारणाबद्दल बोलायचं झालं पण ते भरपूर मग ते किचकट होईल, त्यापेक्षा ते मुद्दे बाजूला ठेवून जे दुसरे आहेत ते मुद्दे बोलू आपण. तर बस एवढंच बोलून मी ब्लॉग आज संपवतो आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.